करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. VNSP Mandals, VR Scholarden School, CBSE application number 1131201. Address दिला आहे N9 CIDCO, besides Baliram Patil Vidyalaya, Chhatrapati Sambhajinagar. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. टीचर्स अँड स्टाफ, शिक्षक आणि स्टाफ पाहिजे, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number, post, qualification. Serial number 1, post, पदाचे नाव मराठी, qualification BA D.Ed oblique MA B.Ed. पहा, मराठी विषयासाठी जागा आहे, मराठी विषयाच्या शिक्षकाची जागा. शैक्षणिक पात्रता आहे BA D.Ed किंवा MA B.Ed. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, विषय दिला आहे सायन्स. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed in दिलेल्या विषयामध्ये MSc, MSc in physics, MSc in chemistry, MSc in biology, त्याचबरोबर B.Ed. Serial number 3, विषय आहे कॉम्प्युटर सायन्स. शैक्षणिक पात्रता BSc oblique BCS oblique MSc oblique MCS. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, विषय आहे SST, social studies. Qualification आहे MA B.Ed in history oblique geography oblique economics. तर पहा, MAचे विषय दिले आहे हिस्ट्री, जॉग्रफी आणि इकॉनॉमिक्स, त्याचबरोबर B.Ed. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, विषय आहे sports, qualification BPEd, comma MPEd. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6, विषय आहे ड्रॉइंग, क्वालिफिकेशन आहे ATD. त्यानंतर आहे शेवटचा सिरियल नंबर 7, पोस्ट आहे, पदाचे नाव अकाउंटंट, क्वालिफिकेशन आहे BCom oblique MCom with Tally and DTP. Information, सूचना. 1. Eligible candidate should possess good command in English language and subject knowledge. पात्र उमेदवारांना इंग्रजी विषयावर प्रभुत्व किंवा कमांड आणि विषयाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. 2. D.Ed or B.Ed degree is essential. त्याचबरोबर महत्त्वाची अट मुद्दा क्रमांक 2मध्ये दिलेला आहे, D.Ed किंवा B.Ed degree ही आवश्यक या ठिकाणी आहे, is essential. 3. Eligible candidates can send their resume email. तर ईमेलद्वारे पात्र उमेदवार आपला रिझ्यूम सेंड करू शकतात. Interview dates are 11th and 12th January 2025, time 10 AM to 2 PM. तर पहा, मुलाखतीची तारीख दिली आहे या ठिकाणी 11 आणि 12 जानेवारी 2025. वेळ आहे सकाळी 10 वाजेपासून 2 वाजेपर्यंत. For details visit our website. आणि अधिक माहितीकरता ही वेबसाईट दिली आहे, या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. आणि कॉन्टॅक्ट करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहेत. Doctor Bipin Rathod, Director, Kuljit Pawar, ex body member of VNSP, Mrs. Sudha Ghodke, Headmistress. जाहिरात क्रमांक 2, सोशल अँड कल्चरल असोसिएशन संचलित श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, कुसुंबे, तालुका जिल्हा धुळे. पाहिजेत सन 2024 ते 2025 करिता अनुदानित विषयांसाठी घड्याळी तासिका तत्वावर ऑब्लिक करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात 415(3) प्रमाणे सहाय्यक प्राध्यापक पदाच्या खालील विषयांच्या जागा भरावयाच्या आहेत. तर पहा, या कॉलेजमध्ये अनुदानित विषयांसाठी घड्याळी तासिका तत्वावर किंवा करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक प्राध्यापक पदाच्या खालील दिलेल्या विषयांच्या जागा भरावयाच्या आहेत किंवा जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक, विषय, पदवीसाठीचे अनुदानित पदे, पदवीसाठीचा संवर्ग आणि शेरा. अनुक्रमांक 1, विषय अर्थशास्त्र, पदवीसाठीचे अनुदानित पदे 2 पदे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, विषय भूगोल, पदसंख्या 1 जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, विषय वाणिज्य, एकूण 3 जागा. त्यानंतर अनुक्रमांक 4, विषय पदार्थ विज्ञान, एकूण 2 जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 5, विषय रसायनशास्त्र, एकूण 7 जागा. सर्वात जास्त जागा आहेत रसायनशास्त्र या विषयासाठी. त्यानंतर आहे अनुक्रमांक 6, विषय प्राणीशास्त्र, एकूण 3 जागा. पदवीसाठीचा संवर्ग हा कॅटेगरी दिली आहे, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जमाती 2 जागा, म्हणजे शेड्यूल ट्राईब्स ST करिता 2 जागा, विमुक्त जाती अ 2 जागा, भटक्या जमाती ब 2 जागा, भटक्या जमाती क 2 जागा, भटक्या जमाती ड 2 जागा, विशेष मागास प्रवर्ग 2 जागा, इतर मागास प्रवर्ग 6 जागा, EWS 4 जागा, अराखीव एकूण 8 जागा. शेरा, नेमणूक ही 5 महिन्यापेक्षा कमी कालावधीची असेल. तर पहा, शेरामध्ये दिलेला आहे की ही नेमणूक 5 महिन्यापेक्षा कमी कालावधीकरिता करण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखतीची तारीख 23 जानेवारी 2025, वार गुरुवार, वेळ सकाळी 10 वाजता. तर पहा, मुलाखतीची तारीख दिली आहे 23 जानेवारी 2025, वार आहे गुरुवार, वेळ सकाळी 10 वाजता. 1. शैक्षणिक पात्रता, वेतन श्रेणी इत्यादी महाराष्ट्र शासन, विद्यापीठ, विद्यापीठ अनुदान आयोग यांच्या नियमानुसार राहील. 2. पात्र उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रांच्या जातीचे प्रमाणपत्र व इतर प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रतीसह श्री नर्मदाबाई नागो चौधरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथे स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. अर्जासोबत शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रांच्या, जातीचे प्रमाणपत्राच्या आणि इतर प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती व सत्यप्रतीसह श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला विज्ञान, सॉरी, वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथे स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचे आहे. 3. महाविद्यालयाची बिंदू नामावली दिनांक 19/11/2022 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त साहेब, मागासवर्गीय कक्ष, नाशिक यांच्याकडून प्रमाणित केल्यानुसार आरक्षण लागू आहे. 4. सविस्तर जाहिरातीसाठी महाविद्यालयाची वेबसाईट दिली आहे. या संकेतस्थळाला भेट द्यावी. प्राध्यापक डॉक्टर सुनील गणपत बाविस्कर, प्रभारी प्राचार्य. प्राध्यापक डॉक्टर सौ दीपिका अनिल चौधरी, सचिव. प्राध्यापक डॉक्टर अनिल महादू चौधरी, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 3. Kothari International Dream School, CBSE affiliated, number 1131306. Address दिला आहे near JES College, Devalgaon Raja Road, Jalna. Teachers requirement, शिक्षक पाहिजेत. सॅलरी PGT 35,000 रुपये सॅलरी आहे PGTकरिता. म्हणजेच PGTकरिता सॅलरी आहे 35,000 to 60,000. 35,000पासून 60,000पर्यंत सॅलरी PGTकरिता मिळणार आहे. त्यानंतर आहे TGT, 25,000 to 45,000. Trained graduate teacher या पदासाठी सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे 25,000 ते 45,000. त्यानंतर आहे PRT, primary teacher, salary मिळणार आहे 18,000 to 25,000. म्हणजेच PRT primary शिक्षकासाठी या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे 18,000 रुपयापासून ते 25,000पर्यंत आणि PGTसाठी, पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी 35,000 रुपये ते 60,000 रुपये. त्यानंतर आहे ईमेल. हा ईमेल ID दिला आहे शाळेचा. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, 12 जानेवारी 2025, Sunday, timing 10 AM to 4 PM. तर पहा, प्रत्यक्ष मुलाखत आहे 12 जानेवारी 2025. दिवस आहे वार रविवार आणि टायमिंग वेळ आहे सकाळी 10 वाजेपासून 4 वाजेपर्यंत. मोबाईल नंबर आहे 7558569102. दुसरा संपर्क क्रमांक 9067791007. व्हेन्यू, ठिकाण आहे मुलाखतीचे कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल, जालना. जाहिरात क्रमांक 4. सोनेकर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स, देवी रोड, Mahadula, Koradi, District Nagpur. Phone number 07109299554/9881193493. संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहेत. सोनेकर group of institution. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Applications are invited for filling the following post. खालील पद भरण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. Serial number, name of the post, number of post, minimum qualification. Pharmacy department. तर पहा, जागा भरण्यात येत आहे फार्मसी डिपार्टमेंटसाठी. एक आहे त्यामध्ये laboratory technician, number of post दोन जागा. तर पहा, लेबॉरेटरी टेक्निशियनच्या जागा आहेत, दोन रिक्त जागा आहेत. Minimum qualification D Pharm, diploma in pharmacy. त्यानंतर आहे BSc nursing department. त्यानंतरचे department BSc nursing department, serial number 2 आणि name of the post clerk, minimum 1 year experience in nursing college. Nursing कॉलेजचा कमीत कमी एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. पदाचे नाव आहे क्लर्क. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. मिनिमम क्वालिफिकेशन एनी ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेमध्ये पदवीधर, एनी ग्रॅज्युएशन. इन्फॉर्मेशन सूचना. Interested candidates can attend walk in interview with complete resume along with recent photograph on date 11 January 2025 from 11 AM to 1 PM on above address. तर पहा, इच्छुक उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकता कंप्लीट बायोडाटासहित, त्याचबरोबर रिसेंट फोटोग्राफ आणि मुलाखतीची तारीख दिली आहे 11 जानेवारी 2025. वेळ दिला आहे सकाळी 11 वाजेपासून 1 वाजेपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती. सेक्रेटरी, RBSS, Nagpur. जाहिरात क्रमांक 5, वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट, VJTI, Matunga, Mumbai 400019. Recruitment notice. VJTI Mumbai is inviting applications for the following post. या ठिकाणी VJTI Mumbai खालील पदांकरिता अर्ज मागवित आहे किंवा मागवण्यात येत आहे या ठिकाणी. Number 1, executive engineer civil, one post. त्यानंतरची जागा आहे सेक्युरिटी ऑफिसर, टू पोस्ट, दोन जागा. त्यानंतरची जागा आहे कार्पेंटर, वन पोस्ट. त्यानंतरची जागा आहे असिस्टंट इलेक्ट्रिशियन, वन पोस्ट. त्यानंतरची जागा आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर, वन पोस्ट. त्यानंतरची जागा आहे हॉस्टेल मॅनेजर, वन पोस्ट. त्यानंतरची जागा आहे क्लर्क, टू पोस्ट, दोन जागा. असिस्टंट कार्पेंटर, वन पोस्ट, एक जागा. Assistant plumber, one post, assistant प्लंबरची एक जागा. त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन सूचना. Detail advertisement is available on institute website. तर पहा, सविस्तर जाहिरात या दिलेल्या इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. Last date for submission of application is 20 January 2025. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 20 जानेवारी 2025 आहे.